नांदेडच्या देगलूर तालुक्यातील बेलूर येथे एक भीषण अपघात झाला आहे. चालकाचे नियंत्रण सुटल्याने एक एस टी बस रस्त्याच्या कडेला असलेल्या खड्ड्यात उतरली. या अपघातात जवळपास अठ्ठावीस प्रवासी जखमी झाले असून त्यापैकी तिघांची प्रकृती गंभीर आहे. अधिक माहितीसाठी पाहूया सविस्तर रिपोर्ट.
नांदेडच्या देगलूर तालुक्यातील बेलूर येथे एक मोठी दुर्घटना घडली. हाणेगावहून देगलूरकडे निघालेली ही बस बेलूर गावाजवळ पोहोचली असता अचानक चालकाचे नियंत्रण सुटले आणि बस रस्त्याच्या कडेला असलेल्या खड्ड्यात गेली. या अपघातामुळे बसमधील प्रवाशांमध्ये एकच गोंधळ उडाला. अपघातग्रस्त बसमध्ये एकूण अठ्ठावीस प्रवासी होते, ज्यापैकी सर्वजण जखमी झाले आहेत. बसच्या वाहक सुरेखा शिंपाडे ह्या देखील या अपघातात जखमी झाल्या. जखमींपैकी तीन प्रवाशांची प्रकृती गंभीर असल्याने त्यांना तातडीने नांदेड येथील शासकीय रुग्णालयात पुढील उपचारासाठी दाखल करण्यात आले आहेत. तर इतर किरकोळ जखमींवर देगलूरच्या स्थानिक शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. चालकाच्या निष्काळजीपणामुळे किंवा तांत्रिक बिघाडामुळे हा अपघात झाला असावा असा प्राथमिक अंदाज वर्तविला जात आहे. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.
ही होती एक महत्त्वाची बातमी. या अपघातातील जखमींना लवकरच आरोग्य लाभो ही आशा आहे. ही बस नेमकी कोणत्या कारणामुळे खड्ड्यात गेली याबाबत पुढील तपास पोलीस करीत आहे.